नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला त्रयोदशः पाठ सरमायाः शीलम हा आपण पाहिला. आता आज आपण पाहणार आहोत त्याचा भाषाभ्यास, भाषाभ्यासः. याच्या भाषाभ्यासामध्ये आपल्या Textbookमध्ये एकूण चार प्रश्न दिलेले आहेत आणि माध्यम भाषा या उत्तरच आहेत, म्हणजे आपल्या माध्यम भाषेमध्ये लिहायचं आहे. मी यांची रेडीमेड उत्तर तुम्हाला सांगणार नाहीये. मला ही अपेक्षा आहे की तुम्हाला मी एक्सप्लेन केल्यानंतर तुम्ही स्वतः ती उत्तरं लिहावी, कमेंट्समध्ये आम्हाला ती उत्तरं सांगावीत. तर पहिला प्रश्न आहे, सरमायाः कर्तव्य पालने के विघ्नाः अभवन्, म्हणजे सर सरमाच्या कर्तव्य पालनामध्ये कोणकोणती विघ्न आली. के म्हणजे कोणकोणती, अनेक वचन, विघ्न आली. तर आता सरमायाचं ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिताना आपल्याला काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहिताना आपल्याला थोडक्यात ह्या पाठाची पार्श्वभूमी सांगायची आहे. ह्या पार्श्व ह्या पाठाची पार्श्वभूमी काय आहे की यामध्ये देवांच्या गायी पणी नावाचे असुर पळून घेऊन जातात आणि कुठेतरी त्यांच्या देशामध्ये लपवून ठेवतात. सुरुवातीला देव त्याकरता गरुडाला पाठवतात आणि तो सुपर्ण नावाचा गरुड कर्तव्य पालनात कसूर करतो आणि तो कुठलीही माहिती इकडे परत येऊन देवांना सांगत नाही. अशा पार्श्वभूमीवरती जेव्हा इंद्रदेव विचार करत असतात की आता आपण कुणाला पाठवावं, आणि त्यांच्या मनामध्ये विचार येतो की आपण देवांना प्रिय असणारी जी शुनी आहे म्हणजे कुत्री आहे, जिचं नाव सरमा आहे, तिला आपण पाठवूया. अशा प्रकारे ह्या सरमा नावाच्या कुत्रीवरती खूप मोठी जबाबदारी येऊन पडते की तिच्या आधी एक जण जो गेलेला आहे त्यानं स्वामीद्रोह केलेला आहे, त्याने व्यवस्थित कर्तव्य पालन केलेलं नाही आहे, म्हणजे हिच्यावरती विशेष जबाबदारी येऊन पडलेली आहे. त्यानंतर जेव्हा ती फार मोठा मार्ग अतिक्रम्य म्हणजे फार मोठा मार्ग क्रमून पार करून जेव्हा तिथे जाते, निघते, तर तिच्या मार्गामध्ये अनेक जे अडथळे येतात त्यापैकी पहिला अडथळा हा येतो की त्या ठिकाणी एक मध्ये रस्त्यात नदी लागते, त्या नदीचं नाव असतं रसा नदी, आणि ही रसा नदी अतिशय उन्मत्त अशी असते स्वभावाने देखील. तर ही नदी काय करते की हिचा प्रवाह इतका वेगवान असतो की तिच्या काठावरची झाडं तरू त्यांना ती उत्पाटून टाकते, म्हणजे त्यांना उन्मळून टाकणारी असते आणि तिचा प्रचंड ओघ असतो पाण्याला. तर ही शुनी म्हणजे ही सरमा त्या नदीला अशी विनंती करते की तू जर तुझा प्रवाह थोडा कमी केला तर मला हा तुझा तीर पार करून पलीकडे जाता येईल आणि मी स्वामींच्या मंगल कार्यासाठी, देवांच्या शुभ कार्यासाठी जात आहे, तर कृपया तू मला रस्ता दे. अशी विनंती केल्यानंतरही तिला ती नदी कुठलाही रस्ता देत नाही, उलट पक्षी तिची ती निर-, निर्भत्सना करते, तिची निंदा करते. ती म्हणते की तू क्षुद्र आहेस आणि मी महान नदी आहे. पण मग ती पेटून उठते आणि ती गर्जना करते की मी ही नदी पार करीनच, आणि ती त्या संकटावर मात करून त्या प्रवाहातून पोहून जाते. आणि नंतर मग तिला शोधावं लागतं कुठे आहे, गायी कुठे ठेवलेल्या आहेत. त्या तिच्या त्या शोध कार्यामध्ये जेव्हा तिला गायी सापडतात, तिचे विघ्न संपत नाहीत. गायी दिसतात, ती जेव्हा वापस निघते तेव्हा पणी नावाचे जे सगळे असुर आहेत ते तिथं गोळा होऊन तिला प्रलोभनं दाखवायला सुरुवात करतात, ज्याप्रमाणे त्यांनी आधी देखील प्रलोभनं गरुडाला दाखवली होती. पण तिच्या पुढे हे एक फार मोठं विघ्न असतं की आता ह्या प्रलोभनांपासून स्वतःला वाचवून पुढे जायचं असतं. अशा पद्धतीने तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे, सरमा कर्तव्य पालने विघ्नान कथम तरती. सरमा ही कर्तव्य पालनामध्ये आलेल्या विघ्नांमधून कशी पार होते? पहा, ह्या प्रश्नाचं उत्तर देखील मी आधी जे सांगितलं, आत्ता जे सगळं तुम्हाला एक्सप्लेन केलंय त्याच पद्धतीनं लिहायचं आहे. थोडीशी पार्श्वभूमी पाठाची लिहायची आहे आणि त्यानंतर सांगायचं आहे की जे विघ्न, पहिलं विघ्न तर तिला ते नदीचं आलं होतं की रस्त्यामध्ये नदी आडवी येते, तिचा प्रवाह खूप जास्त असतो. तर आपण हे एकदा सांगू शकतो की अशी अशी नदी आडवी येते, तिचा प्रवाह खूप जास्त असतो आणि ही विनंती करते, तरीही जेव्हा ती नदी मान्य करत नाही तेव्हा ती स्वतःचं धैर्य एकवटून, बळ एकवटून ती नदी पार करते. आणि पुढे जाऊन ती तिला जेव्हा प्रलोभनं दाखवली जातात त्यावेळेला ती त्या पणी नावाच्या असुरांना पण बळी पडत नाही. पुढचा प्रश्न आहे, पणयः सरमायाः निंदां कदा अकुर्वन्. पणींनी सरमाची निंदा केव्हा केली? सरमाची निंदा केव्हा केली? परत एकदा थोडीशी पार्श्वभूमी आणि त्यात आपल्याला सांगायचं आहे. बघा, हे चारही प्रश्न तुम्हाला प्रश्नपत्रिकेत एकाच वेळेस येणार नाहीयेत, यातला एखादा दुसराच प्रश्न येईल. त्यामुळे तुम्ही ती प्रस्तावना सगळी आधी जे सांगितलंय ती थोडक्यात कथानक, म्हणजे दीर्घ उत्तर असेल तर थोडक्यात कथानक तुम्ही सांगून नंतर मूळ प्रश्नाकडे येऊ शकता. आता यात मूळ प्रश्न असा आहे की निंदा केव्हा केली? तर तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेला ती जाते, ती शोधते आणि परत जायला निघते त्यावेळेला सगळे पणी तिथे एकत्र येतात, तिला घेराव घालतात आणि तिला वेगवेगळी प्रलोभनं दाखवतात की तू इथंच थांब, तू दूध पी, तू तूप खा, अजून तुला फार तर आम्ही ह्या गायींमधला गोधनातला वाटा देऊ. परंतु ती कशालाही बधत नाही आणि हे पाहून मग मात्र पणी रागावतात आणि ते तिची निंदा करतात. त्यावेळेला जेव्हा ती ऐकत नाही आपलं म्हणणं, त्यावेळेला पणी तिची निंदा करतात. ते कशी निंदा करतात की ही जी शुनी आहे ही वाईट अन्न खाते, पुढचा प्रश्न आहे, पणयः सरमां किमर्थं निंदन्ति. आता हा पण प्रश्न तसाच आहे की पणी जे आहेत ते सरमाला कशामुळे तिची निंदा करतात असा हा प्रश्न आहे. आधीचा प्रश्न होता केव्हा करतात, हा प्रश्न आहे कशामुळे करतात, किमर्थम निंदंती. हं. तर ह्यामध्ये देखील परत एकदा तेच पार्श्वभूमी सांगणे आणि ती आपलं ऐकत नाहीये, आपल्या कुठल्याही प्रलोभनाला ती बळी पित नाही, आपण तिला सांग पडत नाहीये, तिला आपण सांगतोय की दूध पी, तू काय तूप खा, तू इथेच राहा, तुला गायींमधला वाटा देतो, हे सगळं सांगून देखील ती जेव्हा आपलं ऐकत नाही असं म्हटल्यानंतर त्या कारणामुळे सगळे पणी मिळून त्या शुनीची निंदा करतात. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ह्या सरमायाः शीलम ह्या पाठाचा भाषाभ्यास देखील पूर्ण केलेला आहे. तुमच्या काही शंका असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Sanskrit Sadhana.